रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठातला आज दहावा अभंग आपण अभ्यासणार आहोत. कालपर्यंत नऊ अभंग झाले. या दहाव्या अभंगामध्ये चार कडवे आहेत, म्हणजे चार ओव्या आहेत. त्यातल्या पहिली ओवी जी आहे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. सध्या कुंभमेळा चालू आहे, ते पाहिलं असेल, करोडो लोक जातात ते स्नानाला. आणि परवाच तिथं मोठी दुर्घटना घडली. Dnyaneshwar mauli आपल्याला सांगतात ते की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमे, संगमामध्ये स्नान करणं हे पुण्यकर्म मानलेलं गेलेलं आहे हिंदू धर्मामध्ये. त्याच्यामुळे अनेक लोक जिथं जिथं संगम आहे त्या संगमामध्ये स्नान करणं हे पुण्य समजतात. आणि सगळ्याच तीर्थ, त्याला तीर्थक्षेत्र म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं तीर्थ म्हणजे प्रयाग, म्हणजे जिथे सध्या कुंभमेळा चालू आहे. तर या संगमामध्ये स्नान करताना भगवंत Dnyaneshwar mauli आपल्याला सांगतात ते की गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचा जिथं संगम आहे त्या प्रयाग तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा स्नान करताना जर तुमच्या मनात देवाविषयी भाव नसेल, मुखामध्ये देवाचं नाव नसेल, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, तर ते सर्व स्नान, तुम्ही केलेली धावपळ, तुम्ही केलेले वाटचाल सगळं व्यर्थ आहे. घरी स्नान केलं काय, तीर्थक्षेत्रात स्नान केलं काय, सारखंच. मुखामध्ये नाम पाहिजे, हृदयामध्ये भगवंताचा भाव पाहिजे, तर ते क्षेत्र तीर्थ जे आहे ते आपल्याला पवित्र करतं. नाही तर मी त्याला ढकलून आधी आंघोळ करतो, त्याच्या अंगावरून जातो, तो मेला तरी चालेल, ही जर भावना त्यांच्या लोकात असेल तर ती लोकं पापीच पाहिजे. त्यांना कसं काय ते तीर्थ कसं पुण्य द्याल? ज्या लोकांनी माणसांना परवा तुडवलं ती माणसं नाहीच. ती जाऊनपूर्वक केवळ मी आंघोळ केली आज एवढं भूषण हवं दाखवण्यासाठी केलेला त्यांचा तो धिंगाणा आहे. त्यांना पुण्याच्या ऐवजी पापच लागलेलं आहे. हे तीर्थक्षेत्र म्हणजे का, आता हजारो करोडो लोक स्नान करतात, मग तीर्थ अपवित्र होत नाही का? तर तीर्थसुद्धा अपवित्र होतो आणि ते संतांचे जेव्हा तिथं स्नान होतं तेव्हा ते आपोआप पवित्र होतं. संताचेनी अंग लगे पापा ते जिरणे गंगे, तेने संत संगे शुचित्व कैसे. गंगाला सुद्धा पवित्र होण्यासाठी संतांच्या संगतीची गरज असते.
तुम्ही भक्त पुंडलिकाची गोष्ट ऐकल्यास की तो आईवडिलांना घेऊन चालला होता, तर आईवडिलांना त्रास द्यायचा, तो तुम्ही चालला पायी पायी बायकोला घेऊन पुढे जायचा. एका रात्री मुक्काम केला त्याला. एका ऋषीच्या आश्रमाच्या बाहेर तो मुक्काम केला. तर पाहिलं एक तीन अतिशय गबाळ्या घाण झालेल्या बायका पहाटे पहाटे त्या ऋषींच्या आश्रमात गेल्या आणि पाच मिनिटांनी बाहेर आल्या, त्या एकदम सौंदर्यवती होतं. त्याला आश्चर्य वाटून त्यांनी विचारलं, तर त्यांनी सांगितलं आम्ही गंगा यमुना सरस्वती आहोत, दिवसभर लोक आमचं स्नान करतात, आमचं पाणी अशुद्ध होतं, पाप लागतं, मग आम्ही या स संतांचं दर्शन घ्यायला येतो ऋषींचं, आणि मग आम्ही पुन्हा पहिल्यासारखे पवित्र होतो. ही कथा आहे ती तुम्हाला समजून सांगितली की जिथं संतांचे संगत आहे तिथे तीर्थक्षेत्री जाण्याची काही गरज नाही. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगलं ऐका. तीर्थक्षेत्री गेला तर सतत भगवंताचं नामस्मरण करा. तीर्थक्षेत्रात स्नान करताना भगवंताचं नामस्मरण, जर मुखात देव असेल, हृदयात राम असेल तरच ते केलेले कार्य पुण्यकर्म ठरतं, अथवा तसं होत नाही. म्हणजे भगवंतावर श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा, त्याच्याशिवाय तीर्थक्षेत्री जाणं, संगमावर स्नान करणं याचा काहीही उपयोग नाही. माऊलींच्या या दहाव्या अभंगामध्ये दुसरं कडवं आहे, नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोण. Dnyaneshwar mauli सांगतात की परमेश्वराचे नामस्मरण करण्यास जो विन्मुख आहे, म्हणजे जो कंटाळा करतो, परावृत्त होतो, असा माणूस पापीच होय. पापाचा जोर वाढला की त्याला परमेश्वराचं नामस्मरण करायला नको वाटतं. तुम्ही पहा, काही जणांना भगवंताचं नाव करायला घ्यायला लागले की संडासलाच लागते, खोकलाच येतो किंवा त्रासच व्हायला लागतो. मी आमचा हा प्रयोग केलेला आहे. आमच्या काही मित्रांना सांगितलं, तू एकशे आठ वेळा म्हण. तो म्हणे, नाही रे, दहा बारा वेळा म्हणलं की खूपच त्रास व्हायला लागला. त्रास म्हणलं मग किती शरीरात पाप आहे बघ. तर ते पाप हळूहळू कमी व्हायलासाठी आपल्याला सतत नामस्मरणाची गोडी लागली पाहिजे. निळा म्हणे पाप मुख्य तेची साचे, नावडे देवाचे नाममुख. संत निळोबाराय सांगतात ते की मुख्य पाप काय, की आपल्याला परमेश्वराचं नाम घेताना त्रास होतो, नामस्मरण करायला त्रास होतो. काही लोक गणपती बसवत नाही, तर काय नाही आमच्याकडे गणपती बसवले की त्रास होतो. मी त्यांना म्हणलं, अरे जेव्हा जर गणपती परमेश्वर घरात आल्यावर तुम्हाला त्रास होतो म्हणजे काय, की आपल्या घरात काहीतरी पाप आहे नाही का? पूर्वीच्या कोणीतरी घरात गणपती बसवला त्या दिवशी घरात दुर्घटना घडली, ते योगायोग आहे नाही का?
तर त्यांनाही मृत्यू झाला, त्यांना त्रास झाला तर तुम्हाला होईल असं नसतं ना. आपण ही भावना जेव्हा मनात धरतो की गणपती बसवायला त्रास होतो, त्याचा अर्थ आपल्या घरामध्ये भरपूर पाप साठलेलं आहे. तीच गोष्ट आहे की आपण नामस्मरण चालू केलं, आपल्याला त्रास होतो आहे, तर त्याचा अर्थ आपल्याला काहीतरी पापकर्म आपल्या हातून घडलेले आहे, ते आपल्याला चिकटलेलं आहे. Dnyaneshwar mauli सांगतात ते की हरिविन धाव्यान पावे कोण. संकट काळामध्ये तुम्हाला परमेश्वराशिवाय कोणीही धावून येत नाही, म्हणून तुम्ही नेहमी भगवंताचं नामस्मरण करा. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात ते, तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजा तीही त्रिभुवने. की माझं संकटाला धावून येईल, ते निवारण करेल, ऐसा दुसरा त्रिभुवनामध्ये कोणीही नाही, म्हणून हे नारायणा तूच धावून ये. कबीर, संत कबीर सुद्धा कारण माणसाचा स्वभाव कसा आहे, त्याला दुःख झालं, संकट आले की तो देवाचा धाव करतो, इतर वेळेस धाव त्याला परमेश्वर आठवत नाही. मग मी केलं, माझ्या मुलाचा पराक्रम आहे, आणि मग ते काही संकट आले की मग देवा वाचव. देव कसं काय वाचवेल, नाही का? संत कबीर सुद्धा सांगतात की दुःख में लेवे सब राम का नाम, सुख में ना लेवे कोई. अगर सुख में लेवे राम का नाम तर दुःख काय को आई. परमेश्वराकडे सुद्धा आपलं स्वतःचं क्रेडिट निर्माण झालं पाहिजे. हेच मला असंच एक व्यवहारातलं उदाहरण सुद्धा सांगतो की आपण किराणा खरेदी करतो, कधी या महिन्यामध्ये एखाद्या दुकानदाराकडे खरेदी केला, दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या दुकानदाराकडे खरेदी केलं, बारा महिने बारा दुकानदार, कधी कधी ऑनलाईन मागवलं, नाही का. पण आता एक तुमचं नवऱ्याची नोकरी गेली किंवा तुमचा पगार दोन तीन महिने झाला नाही, तुम्हाला आता उधार घ्यायची वेळ आहे. कोणता दुकानदार तुमच्या मदतीला धावून येईल? कोणीच येणार नाही. पण तुम्ही एकाच दुकानदाराकडं नेहमी माल घेत राहिला, वर्षभर घेतला, त्याला पैसे देता रोख, आणि तेराव्या महिन्यात जर म्हणले की शेठजी माझी अडचण आहे, मला या महिन्यात तुम्ही सांभाळतो ना, अरे वा, काय तुमच्याकडे येतील तेव्हा पैसे द्या. का त्याला बारा महिन्याचा अनुभव आहे की हे माणूस रेग्युलर पैसे घेऊन रोख पैसे देणार आहे, या महिन्यात अडचण आहे. हीच गोष्ट परमेश्वराकडे, एकाच परमेश्वराचं नित्य नियमाने नाम घ्या, त्याच्याकडं आपलं भक्ताचं क्रेडिट तयार होतं की हा भक्त आपलं नेहमी नामस्मरण करतो, मग तो सुद्धा तुमची वाट पाहत असतो. ज्ञानेश्वर माऊलींच्या या अभंगामध्ये तिसरं कडवं आहे, पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती.
नामस्मरणाचं महत्त्व सांगताना ज्ञानेश्वर माऊलींनी वाल्मिक ऋषीचा आपल्याला उदाहरण दिलेलं आहे. वाल्मिक ऋषी कोण होते पूर्वी? तो वाल्या नावाचे कोळी होते, वाटसरू होते. जेव्हा लोकांना जायचे ते लुटायचे, त्यांना मारून टाकायचं. तर सात रांजण त्यांनी खडे, म्हणजे एक माणूस मारले की खडा टाकायचा एका रान, म्हणजे सात रांजण भरले होते म्हणे, म्हणजे इतकं त्यांनी पाप केलं होतं. एकदा नारद मुनींची गाठ पडली. नारद मुनी सांगितलं मला मार, पण त्या आधी विचार माझ्या तुझ्या पापात कोण कोण सहभागी आहे. घरातल्या सगळ्यांनी नकार दिला. मग त्याला लक्षात आलं की आपण पाप करतो ते चुकीचं आहे. संसारी माणसाने हेच लक्षात ठेवा की पापकर्म करून तुम्ही किती पैसा आणला आणि घरातल्या लोकांनी दिलं तर ते तुमच्या पापात वाटेकरी होत नाही, तुम्हाला त्याचं फळ भोगावंच लागतं. <coughs> वाल्मिक ऋषी परमेश्वराचं नामस्मरण करून वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले आणि रामाचं सर्व रामायण कथा त्याने लिहिली नाही का. आज हजारो वर्ष होऊन गेले तरी वाल्मिक ऋषींचं नाव घेत. कशामुळे झाले ते एवढे प्रसिद्ध? तर नामस्मरणानं. मरा मरा म्हणता राम प्रगटला जीव, राम राम सुद्धा म्हणता येत नव्हतं. नारद मुनी सांगितलं मारा मारा म्हण, मारा मारा म्हणता राम प्रगटला जीवे बर. आणि मग वाल्या कोळीचं वाल्मिक ऋषी झालं. आपण तर ज्ञानी आहोत, आपल्याला म्हणता येतं. आपण जर रोज राम राम म्हणायला लागलो तर आपलंसुद्धा पाप नाहीसं होऊन आपण सुद्धा एक शुद्ध अंतःकरणाची व्यक्ती होऊ शकतो. <coughs> Dnyaneshwar mauli सांगतात ते वाट पाडा कोळीकू, नामस्मरे तो वाल्मिकू, नामे उद्धरिले तिन्ही लोकू, आपणासहित निवाळला. आपण जेव्हा नामस्मरण करतो, आपलं पाप नाहीसं व्हायला लागतं, तेव्हा आपोआप तिन्ही कुळांचा उद्धार होतो. तीर्थयात्रा, यज्ञ, याग यांचा अधिकार मनुष्याला आहे, पण नामस्मरणाचा अधिकार नाग, किन्नर, पाताळाचे लोक सगळ्यांना आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की नामे तिन्ही लोक उद्धरत. <coughs> तिन्ही लोक म्हणजे काय? स्वर्ग, मृत्यू, पाताळ. या तिन्ही जगातले लोकांचा उद्धार आपोआप होतो. म्हणून नामस्मरण किती महत्त्वाचं आहे हे माऊली आपल्याला समजून सांगतात. आता या अभंगातलं चौथं कडवं आहे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. Dnyaneshwar mauli म्हणतात नाम जपा हरीचे, परमेश्वराचं सतत नाव घ्या. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ज्ञानदेव म्हणे नाम जपा, काय होईल त्याने? परंपरा त्याचे कुळ शुद्ध, त्याचं कुळ शुद्ध होऊन जाईल.
तुम्ही नामस्मरणाने तुमचाच उद्धार होईल असं नाही, तर अख्ख्या कुळाचा सुद्धा उद्धार होईल. तुमचे पुढचे सात पिढ्या सुखी राहतील. पूर्वीचं तुम्हाला जर पुराण कथा वाचली त्याच्याशिवाय तुमच्या सात पिढ्या सुखी राहतील. <clears throat> म्हणजे आज पुण्यकर्म तुम्ही केलं, तुमच्या पुढच्या सात पिढ्या सुखाने भागतात. यत्र यत्र कुले सैव एको भवति वैष्णवः कुलतस्य सदा पापमुक्ती तक्षोमकामी वय. म्हणजे तुमच्या कुळामध्ये एक जरी वैष्णव म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करणारा जन्माला आला तर त्याचे सर्व कुळ सर्व पातकांपासून मुक्त होईल. तुकाराम महाराज सुद्धा याच ओळीचं मराठीत सांगतात आहे, पुरे एकची पुत्र माये पोटी, नामस्मरणे उद्धरती कुळे कोटी. पण तुम्ही तर नामस्मरण केलं तर तुमचे आई वडील आजोबा पंजोबा ते काय असतील स्वर्गस्थ ते सगळ्यांचा उद्धार. एवढंच नाही तर तुमच्यानंतर मुलगा नातू पंतू जे आहेत ते सुद्धा सर्व सुखाचा उपभोग घेतात. नामस्मरणात किती ताकद आहे हे भक्त प्रल्हादाने दाखवलं आहे, नारद मुनींनी दाखवलं आहे, तुकाराम महाराजांनी दाखवलं आहे. सगळ्या संतांचं काय आता परमेश्वराचं नमस्कार. आपण सुद्धा रोज एक सवय लावून घ्यायची की सकाळी उठलं की एक पाच मिनटं मी देवाचं नाव घेईल, रात्री झोपताना एक पाच मिनटं मी देवाचं नाव घेईल, जेवायला बसले की हात जोडेल, परमेश्वरा तुझ्या कृपेने आज भोजन मिळतं. एवढं जरी थोडं थोडं केलं ना तरी आपल्याला ती सवय लागते. परमेश्वराला पण आठवण येते की हा माझं आठवण काढतो आणि तो सुद्धा तुमच्यावर कृपा ठेवल्याशिवाय राहत. आज आपण दहाव्या अभंगाचा इथं समारोप करू. माझी तुम्हाला एक विनंती आहे की हे जे तुम्ही प्रवचन ऐकाल तर केल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्याबरोबर रामकृष्ण हरी असं कॉमेंटमध्ये लिहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण.